मार्च महिन्यामध्ये म्हणजे पुढील आठवड्यात जे आहे ते देशभरात लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू शकते आणि प्रत्येक राजकीय पक्षाने जे आहे ते निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे 2 दिवसाच्या मुंबई दौऱ्यावरती आलेले आहेत. आज दुपारी जे आहे त्यांचं मुंबईमध्ये आगमन झालं आणि कुठेतरी भाजपने यावेळेस अबकी बार 400 पार असा जो नारा दिलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे ते JP Nadda यांची जी आहे ती मुंबई ची भेट आहे असं किंवा मुंबईचा दौरा आहे असं म्हणता येईल. कारण मुंबईमध्ये जे आहेत ते 6 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि या 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी जे आहे ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आज जे आहे ते मुंबई दौऱ्यावरती आलेले आहेत. दिवसभर जो आहे ती या संदर्भात बैठका होणार आहेत. त्याचप्रमाणे जे मतदारसंघ किंवा एकंदरीतच महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने किंवा जे मुंबईमध्ये 6 मतदारसंघ आहेत त्याचा आढावा JP Nadda घेणार आहेत. यावेळेस देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे भाजपचे इतर नेते, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे देखील यावेळेस उपस्थित होते. तर या <coughs> बैठकीमध्ये JP Nadda यांनी जेव्हा भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना मार्गदर्शन केलं त्यावेळेस त्यांनी महागड्या गाड्यांचा दिखावा नको असं वक्तव्य करून एक प्रकारे भाजपचे जे नेते आहेत त्यांचे एक प्रकारे कानसुद्धा जे आहेत ते टोचलेले आहेत JP नड्डांनी. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर JP नड्डांचा हा महत्त्वाचा दौरा झालेला आहे. आपण बघितलं तर गेल्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा जे आहे ते लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने दौरे केलेले आहेत. त्याचप्रमाणे अमित शहा हे सुद्धा 15 फेब्रुवारीला महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांचा दौरा रद्द झाला. त्यामुळे एकंदरीतच लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजपचे केंद्रीय नेतृत्व जे आहे त्यांचे महाराष्ट्र दौरा हे वाढताना दिसत आहेत आणि याचाच भाग म्हणजे आज JP नड्डांनी मुंबईला दिलेली मुंबईवर आलेला हा त्यांचा दौरा आहे. त्यामुळे भाजपच्या दृष्टीने जे आहे ते निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे असंच म्हणता येईल.